दुसऱ्याला अनुभव लागत नाही, पण परमार्थातला अनुभव याचा त्याला आल्याशिवाय राहत नाही. समान अनुभव परमार्थात आणि वेगवेगळे अनुभव संसारात. मी एक उदाहरण देतो म्हणजे लगेच लक्षात येईल. म्हणून मला असं वाटतंय की कोणतंही चॅनलमधलं तुम्ही जर सिरियल पाहत असाल तर त्याच्या अगोदर एक आपल्याला नोटीस येते, माहिती आहे? हे काल्पनिक गोष्टीवर आधारित असून यातले पात्र हे काल्पनिकच आहेत, यदा कदाचित तुमच्या जीवनाशी त्याचा, बोला आता काय असेल ते, तो योगायोग समजावा, बरोबर की नाही? म्हणजे सगळे काल्पनिक आहेत, तो अनुभव त्यांना आला तो आपल्याला येईलच असं नाही. उदाहरण छोटंसं देतो पटकन आपल्याला लगेच कळावं म्हणून, मी फक्त व्यवहारातलं आणि परमार्थातलं या दोन गोष्टीचं वेगळीकरण सांगायचंय म्हणून. दोन मित्र आहेत, त्यापैकी एक मित्र म्हणजे दोन्ही मित्रांची एकाच ठिकाणी लग्न झाल्यामुळे एकाच म्हणजे सामुदायिक विवाह पद्धतीमध्ये एकाच वेळेमध्ये अनेकांची जेव्हा लग्न झाली त्यामध्ये या दोघांचे लग्न झाले. एकाच घरी आल्यानंतर कटकट सुरू असायची आणि एक जण घरी कधी येतोय याची प्रतीक्षा असायची. जो घरी कधी येतोय त्याची प्रतीक्षा करणारी त्याची पत्नी वाट पाहते. तो घरी जायला निघाला आणि हा दुसरा मित्र त्याला भेटला, म्हणे अरे थांब, कुठं निघालास? तो म्हणतो नाही नाही वेळ झालाय तर घरी जायचंय मला. अरे पण काय आहे घरी, तुला असं घरामध्ये कटकट वगैरे वाटत नाही का? तो म्हणाला कटकट करण्याचा काय संबंध आहे? म्हणे मी जर घरी गेलो, याचा दोघांचा संवाद आहे, मी जर घरी गेलो, घरी गेलो रे गेलो की हरिपाठ सुरू. आता तुम्ही हरिपाठ लक्षात घ्या, हरिपाठ सुरू. तो म्हणाला का? म्हणे माहिती नाही, त्यामुळे मी पण फार वेळ घरी देत नाही, रात्री उशिरा जातो, जेवणाच्या वेळेच्या 5-10 मिनिटं अगोदर जातो. हरिपाठ जरी होत असला तरी मला माहिती आहे हरिपाठ झाल्यावर भोजनाची व्यवस्था आहे, म्हणजे जरी किती ओरडत असला तरी आपल्याला गिळायचं आहे एवढं फक्त लक्षात ठेवायचं. मग यांनी सांगितलं अरे पण तुझ्या जीवनात अशी अवस्था, माझ्या जीवनात अशी का? तर एकाच वेळेला तर लग्न झालं, मग असं का? त्यांनी सांगितलं काय आहे तुझं तिचं पटत नाही का? म्हणे नाही पटत. का नाही पटत? म्हणे मला माहिती नाही. मग तू काय करतोस पटण्यासारखं? त्यांनी सांगितलं मी काय करतो, तिनंही कितीही काही गोष्टी चुकीच्या केल्या तरी मी तिला तिची बाजू घेऊन चांगलंच बोलतो. काय कळलं का तुम्हाला? काही चांगलं झालेलं नसलं तरी मी चांगलंच बोलतो. आणि ज्या गोष्टी माणसाकडनं घडतात त्याला जर त्याचं कौतुक नाही केलं की त्याला राग येतो, आणि केलं कौतुक की तिला बरं वाटतं. मग कोणीही व्यक्ती असू द्या. मी कधी कधी माता भगिनींच्यासाठी आमच्या कीर्तनकार मंडळींना बोलून जातो, एखाद्या घरी जेवण केलं तर फार छान झालं म्हणून एवढं तरी म्हणत जा.
जेवण फार छान झालं एवढं तरी म्हणत जा. तर काय होतं, तास दोन तास त्यांनी बिचाऱ्यांनी तिथं खर्च केलेला असतो आणि त्या ह्याच्यामध्ये जर एवढ्या शब्दासाठी फक्त त्यांचे कान असोसलेले असतात, एक दोन वाक्य बोलायला काय हरकत आहे? एवढं बोललं तर त्या बाईला असं वाटेल की हा बस पुन्हा या हो, कधी आलात तर इथे भोजन करा. हे कशातून आलं तर एक गुणवत्तेकडनं. यांनी सांगितलं आपण आपल्या व्यक्तीचं राग करायचं नाही, त्याच्या गुणांचं कौतुक करायचं. म्हणजे काय करायचं, चांगलं बोलायला शिक, एवढंच त्यांनी मंत्र दिला. हा घरी गेला, हाही घरी आला. घरात गेल्या गेल्या हरिपाठ सुरू झाला. त्यांनी म्हटलं काय हरकत नाही, जेवणाच्या वेळेला आपण त्याचा उपयोग करू. जेवायला बसला, पहिला घास तुकडा मोडला, भाजीबरोबर तो खायला घेतला आणि एकदम स्तुती एकदम बोलला, वाह काय भाजी झाली आहे. ओट्याकडे तोंड असलेल्या बाईंना तोंड वळवलं. कळतंय ना तुम्हाला काय म्हणाला हा? काय भाजी झाली आहे. याला असं वाटलं कधी न बघणारी आत बघायला लागली, याचा अर्थ फॉर्म्युला लागू झाला. हा, पुन्हा दुसरा तुकडा घेतला, पुन्हा दुसरा तो तोंडात घातला आणि एकच वाक्य पटकन म्हणून गेला, वा वा काय भाजी झाली, अशी भाजी यापूर्वी कधी झालीच नव्हती. आत्ता मात्र तिनं कंबर खचली आणि एक वाक्य बोलली, गिळा, शेजारणीने दिलेली तुम्हाला आवडते आणि घरात केलेली तुम्हाला कधी आवडली? काय योग त्या दिवशी शेजारणीने भाजी द्यावी आणि तो फॉर्म्युला इथंच वापरावा. म्हणजे कल्पना आली ना, ज्याला फॉर्म्युला वापरलाय तो फॉर्म्युला व्यवहारात कधी समानतेनं येत नाही, पण परमार्थातले अनुभव मात्र समान आहेत. ज्ञानोबारायांना विचारा, ते एकच सांगतील, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. नरहरी स्वरांना विचारा, सर्व सुखाचे आगर म्हणे. नामदेवांना विचारा, सर्व सुखाचे आगर तो हा उभा विटेवर. म्हणजे सगळ्या संतांनी त्याच एकाच अनुभवाचं वर्णन केलं. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा आपल्या जीवनातला जो अनुभव आहे तो तुमच्या आणि माझ्या समोर ठेवला की आपण काय करावं आणि मी काय करत आहे. म्हणे करू याची कथा, अंडरलाईन करा. काय करणार आहोत आम्ही? देवाची कथा. कुणाची? याची. अंडरलाईन करा, याची म्हणजे कुणाची? देवाची. म्हणजे कोणत्या देवाची? कुठेही काही सांगितलं नाही, यासाठी दुसरं रेफर करावं लागेल. दुसरा अभंग असा आहे, याची सांगण्याकरता मी सांगतोय, कथा मुक्त करी, कथा सुख करी, कथा याची बरी विठोबाची. विठाला.
काय प्रमाण आहे? कथा सुख करी, कथा मुक्त करी, कथा याची बरी विठोबाची. याची म्हणजे कुणाची? आता विठोबाची. म्हणजे आम्ही काय करू? कथा करू. कुणाची कथा? विठोबाची. मग कथा करायची म्हणजे काय करायची, तर त्याचं चिंतन आहे. कथा कशाला म्हणतात ते पहिलं समजून घेऊया. कथा त्रिवेणी संगम,
संगम
देव
भक्त आणि नाम, देव भक्त आणि नाम,
भक्त आणि नाम देव भक्त
तेथीचे उत्तम,
तेथीचे उत्तम, तेथीचे उत्तम, तेथीचे
चरण रज वंदिता, चरण रज वंदिता,
चरण रज वंदिता.
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर,
जळती दोषाचे डोंगर, जळती दोषाचे डोंगर.
कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, तेथीचे उत्तम, चरण रज वंदिता.
कथा त्रिवेणी संगम,
देव भक्त आणि नाम,
चरण वंदिता.
करू याची कथा. कशी कथा आहे? कथा त्रिवेणी संगम. कथा त्रिवेणी संगम. कुठले तीन संगम बोला लवकर लवकर. देव, भक्त आणि नाम. काय काय आहे त्याच्यामध्ये? देव, पुढे भक्त, पुढे नाम. कथा करायची झाली तर या तीन पैकी एक तरी विषय त्यात असला पाहिजे. काय काय पाहिजे कथेमध्ये? एक तर देवाचं बोललं पाहिजे, पुढे नामाचं बोललं पाहिजे, पुढे भक्ताचं बोललं पाहिजे. म्हणजे आपण जर बसलो तर लोक चर्चा करायला लागतात, त्याला म्हणतात कुणाची कसली कथा चालली आहे. त्याच्यात जर देव नसेल, त्याच्यात जर नाम नसेल, त्याच्यात जर भक्त नसेल तर महाराज काय म्हणतात, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो, वाया व्यर्थ कथा सांडी
वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
म्हणतो नी नवनीता तैसे घे अनंता.
कोणी नवनीता
दोन्ही नवनीता तैसे घे आनंदा.
म्हणतोने नवनीता तैसे अनंता.
व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग म्हणजे वाया जाणं, फुकट जाणं. जी गोष्ट आपण रात्रभर जरी किती बोलत बसलो त्याच्यात देव नाही, त्याच्यात भक्त नाही, त्याच्यात देवाचं नाम नाही, ती कथा काय झाली? नाही, व्यर्थ कळली का तुम्हाला? अजून वेगळ्या भाषेत सांगतो व्यर्थ कसं आहे ते. वाया जाणं कसं आहे, व्यर्थ कसं म्हटलं जातं. एका महाराजांनी पंगत होती त्याची, 5 किलो तुपाचा डबा आणला, पण त्या थंडीच्या दिवसात तूप गोठलं होतं. बायकोला सांगितलं चुलीवर ठेव जरा, थोडंसं जाळ दे, तूप थिजलं म्हणजे थिजलेलं तूप जरा पातळ झालं म्हणजे वाढायला सोपं जातं. पंगत पडली, सगळी पानं वाढली गेली, पदार्थ वाढायला सुरुवात झाली. बायकोला सांगितलं होतं, बायकोने चुलीखाली जाळ दिला, ते गोल तोंडाचं असं रुंद तोंडाचं पातेलं ते स्टीलचं, त्याच्यात ठेवलेलं तूप, तिनं आपली मशिरी चालू केली, मुंबई गोवा, ती सुरुवात झाली. आणि मग आता ते झालं असेल असं गृहीत धरून तिने ते उचललं. आता ज्या बोटात ते बोट माखलं होतं ते बोट त्या कामी आलं नाही, तिच्या हातातलं तेलकट असलेलं तो डबा सांडला, पडला. पडल्यानंतर सगळं ते तूप वाहून गेलं. बरं, ती स्वयंपाकातल्या चुलीची खोली म्हणजे ती काही एवढी सारवलेली वगैरे बाकी नव्हती, सगळं वाया गेलं किंवा फुकट गेलं. तिने ते उचललं आणि मोरीत आणून ठेवलं. ज्या नवऱ्यानं तूप वाढण्याकरता तो आतमध्ये आलं भांडं घेऊन, म्हणे तुपाचा डबा कुठं आहे? तिनं सांगितलं ते आतमध्ये बाथरूममध्ये आहे. तो म्हणतो बाथरूममध्ये कशाला ठेवलं, आता ते रिकामं डबं राहिलं, त्याचं काय काम होतं, आता ते धुण्याच्या गतीचं. तो जाऊन पाहतो त्याच्यामध्ये तूप नाही. तो विचारतोय तिला तूप कुठं काय केलंस? म्हणे सांडलं. सांडलं कसं असं म्हणून त्याला राग आला, दोन कानसाळात मारल्या तिच्या. ती म्हणते मारता कशाला, वाढून पण संपणार होतं आणि सांडून पण, मग दोन्हीकडनं संपवायचंच होतं ना, वाढून पण संपणार आणि सांडून पण. फरक आहे का नाही? तुम्ही लवकर बोला ना. वाढलं तर कुणाच्या तरी मुखी लागेल, सांडून गेलं ते हा वाया गेलं, एवढं तरी कळलं आपल्याला. म्हणून या ठिकाणी वाया जाणं उपयोगाचं नाही. आपण रात्रभर जरी किती चर्चा केली आणि त्याच्यामध्ये देव भक्त आणि नाम नसेल तर ती कथा होत नाही. आणि कथा काय करते याचं एक चिंतन तुमच्या पुढे मांडतो. सर्वसाधारण माणसाला कथा मुक्त करण्याच्या निमित्ताने सिद्ध ठरते. कथा तुम्हाला सुख देते. उदाहरण सांगायचं झालं तर कथेचं सुख अल्पशा वेळेत सांगतो, अगदी एका मिनिटा दोन मिनिटामध्ये. काय झालं, सुदेव ब्राह्मण राजा भीमकाच्या घरी आला. त्याची मुलगी उपवर झाली होती रुक्मिणी, आणि राजा भीमकाने यथोचित त्याचं स्वागत केलं, आतिथ्य केलं, त्याला बसायला स्थानपान वगैरे दिलं, खाणं पिणं सगळं दिलं गेलं. आणि त्यानंतर घटना अशी घडली की त्या राजाने, भीमक राजानं बसायला दिल्या कारणाने तिथे बसायला सुरुवात म्हणजे कथेला सुरुवात झाली. राजा भीमक ज्या वेळेला विचारतोय की काय अहवाल काही सांगा इकडचं तिकडचं, राजा भीमकाला सांगत असताना सुदेव ब्राह्मणाने भगवान कृष्णाचं चरित्र वर्णनाला सुरुवात केली. सुंदर कृष्ण कसा आहे, त्याची काय योग्यता वगैरे वगैरे सांगायला लागलं. आणि राजाला सांगत असताना त्याची मुलगी रुक्मिणी, ती रुक्मिणी त्या ठिकाणी काय करत होती, कथा ऐकत होती. रुक्मिणीने कृष्ण पाहिला नव्हता. सुदेव ब्राह्मणाने जे सांगितलं.